आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला शब्द माहिती आहे ना, ढवारा mutton <laughs> नाद तिरंगा.
नाद करते काय यायलाच लागतंय हॉटेल तिरंगा.
तर जी ढवारा mutton हा शब्द जी फेमस झाला आहे, कारण आतापर्यंत मराठवाडा जे हा भाग आहे ना तो फक्त मागासलेला भाग आहे म्हणून फेमस होता, पण आता कशामुळे फेमस माहिती आहे ना, हॉटेल तिरंगा ढवारा mutton.
तिरंगा तिरंगा
तर ढवारा mutton काय आहे ते जरा.
एकदम पाच सहा बकरी शिजवले असते एकदम एकदम एका पातेल्यात सगळे पाच सहा बकरी टाकायची, एकदम पूर्ण पार्ट बकऱ्याचं.
हां हम्म.
हां, तंदुरी टाईप.
आणि मग ती बनवून ती तंदुरी टाईप. हां हां. तर मग तुमचा पुढचा प्लॅन काय आता काय?
नाही नाही, हाय असं तरी आपला सेटिंग. हां,
होय का नाही, तुम्ही ते किचन बदल म्हणून म्हणले.
किचन केलं की पलीकडे.
हां, किचन शिफ्टिंग ते केलं ना. तर मग ही हॉटेल तिरंगाचे मालक होते, यांच्या संग आपण हे केलं, व्हिडिओ काढला चांगला. तर बघा तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ.
गर्दी बिर्दी झाली.
ही गर्दी आहे, बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आता आपण आलो इथं हॉटेल तिरंगाला, म्हणजे आपल्या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर ज्या हॉटेलने धुमाकूळ घातला आहे आणि ह्यांच्यामुळं बाकीच्या हॉटेलांनी पण धुमाकूळ घातला आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचा सर्वेसर्वा आणि सगळ्यांचा बाप जर हॉटेल असेल तर ती हॉटेल तिरंगा आहे. आता आपण जाऊन त्यांची क्वालिटी क्वांटिटी चेक करू आणि त्यांचं जरा ती सगळं माहिती तुम्हाला दाखवतो मी कसं आहे काय काय. चला जाऊ आता, चल. आणि तुम्हाला बघा आता, आता बघितलं तुम्ही, ही बघा, ही कुठं हायवे बिवे काय नाही, ही एकदम आतमध्ये हॉटेल आहे. म्हणजे एवढं आतमध्ये हॉटेल आहे तर एवढं चालतंय. ही हॉटेल तिरंगा, हे सगळं रेट आहे ते. बघा इथं शेतकऱ्यांकडून घेतलेला माल आहे इथे. हॉटेल तिरंगा नाद करते का, यावंच लागतंय. ये का इथे दारू विकली जात नाही आणि बाहेरून आणल्यास पिऊ दिले जाणार नाही आदेशावरून. इथं रिसेप्शन आहे. आयला चांगली गर्दी एवढी सकाळ सकाळी एवढी गर्दी. इकडे काय पाठीमागं काय पाठीमागं काय भांडी दिली. अरे वा, नदी बिदी इकडे मस्त आहे. इथं आहे चूल, किचन, ही अडीचशे रुपये.
बघा, गरमी लागू नये म्हणून खास व्यवस्था. ही आहे ढवारा जेवण. बाजरीची दिली, मला ज्वारी पाहिजे त्याची. बाजरी आहे बरोबर. टेस्ट नॉर्मल आहे, बरं आहे असं एवढं पण आज काय टेस्ट नाही. जेवण तर काय बरं आहे, पण सर्विस कशा रे? हा नाही का रस्ता पण अजून काय दिला नाही. हम्म रस्ता पण नाही दादा, रस्ता द्या की. आणि ते रोटी किंवा ज्वारीची भाकर नाही का? तंदूर तंदूर टाइम आहे म्हणून मग आता काय आम्हाला तंदूर भेटणार नाही आता. आता एवढा कालवा केला आम्ही भांडण करून रस्ता वाहून घेतला, त्यात वाट्या नाही ते दिल्या.
ते पण वाटे नाही ते. काय नाही. धाव भोय धाव भो धाव भोय तर
नुसता हाव बॉय नुसता इंस्टाग्रामवर नुसता धुमाकूळ आहे बिना कामाचा.
काय उपयोग नाही.
रस्ता कसा सांग रे, पानसट आहे. मी आता पिऊन बघतो.
आपण नाव जेवढं काढलं तेवढं नाही पाहिजे. आम्ही लय सत्तर किलोमीटर आलो लांब.
काय तर असतंय,
काहीच नाही, जेवण झालं ना पिऊन.
गरम पाणी आहे, गरम पाणी.
गरम पाणी.
फोटो काढायला लागले खास. आता मी हॉटेल तिरंगामध्ये जेवलो, पण खरंच सर सांगायचं झालं ना तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तुमच्या गावाशेजारी जे हॉटेल असते, ढाबा असतात ना, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जेवण करा. मी असं म्हणत नाही की हॉटेल तिरंगाचं जेवण एकदम खराब आहे, बरं आहे जेवण, पण त्याच पद्धतीचं आणि क्वालिटीचं जेवण ना आपल्या शेजारचे जे हॉटेल असतात, ढाबा असतात ना, तिथे तसं मिळतं. पण आपलं कसं झालं माहिती आहे का की सगळं इंस्टाग्राम यूट्यूबवर जे असं व्हायरल झाले ना, लोकांना तिकडे जाऊ जास्त वाटते. आता बाकीचे गेले आता मी पण तिथे जातो, आणि असं जेव्हा आपण लोकांचं बघून तिकडे जातो ना तेव्हा आपल्याला मग हिरामूस होते, कारण आपण शंभर दोनशे किलोमीटर लांबून त्या ठिकाणी जातो आणि तिथे गेले की मग आपलं असलं साधं जेवण भेटते. आता काय काय दीडशाने मला म्हणतील की तू मराठी व्यावसायिक वर चालले तर तुला त्यांना खाली वाढायचं पडलंय, तुला त्यांचं चांगलं बघवण आहे. मला त्यांचं चांगलं बघवत नाही असं नाही की जे तुमच्या शेजारचे हॉटेल आहेत किंवा ढाबे आहेत तुम्ही त्यांना पण वर आणा ना. आता हे दोन्ही हॉटेल मी बघितले ना, हॉटेल भाग्यश्री आणि हॉटेल तिरंगा, ह्या दोन्हीमध्ये ना सर्व्हिस एकदम खराब सर्व्हिस आहे. त्यामुळे तुम्हाला मी दहा वेळा सांगतोय की तुमच्या आसपास जे हॉटेल ढाबे आहेत ना तिथे जावा.